सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. बऱ्याचशाच ताईंना स्वामी मूर्ती आर्ट आपलं शॉप पुण्यामध्ये चिंचवडला आहे. तुम्ही शॉपमध्ये येऊन सुद्धा पूजा साहित्य खरेदी करू शकता, त्याचबरोबर तुम्ही ऑनलाईन सुद्धा खरेदी करू शकता. तर आपल्याकडे काय काय पूजा साहित्य आहे ह्याचा व्हिडिओ तुम्हाला थोडक्यात मी दाखवणार आहे. जे हवं त्यासाठी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. कॉल सुद्धा करू शकता तुम्ही आणि शॉपला व्हिजिट सुद्धा नक्की करा, कारण आपल्याकडे एवढ्या भारी भारी वस्तू मिळतात ज्या कुठेही तुम्हाला बघायला सुद्धा मिळणार नाहीत. एवढ्या छान आणि चांगल्या क्वालिटीच्या वस्तू आपल्याकडे मिळतात. त्याचबरोबर बघा, नवीन वर्ष येतंय तर नवीन वर्षावरती बघा एखादी चांगली सेवा लक्ष्मीची करा किंवा स्वामींना गुरु माना. ज्या ताईंच्या आयुष्यामध्ये गुरु नाहीये त्या आयुष्य त्यांचं कधीच मार्गी लागत नाही. असा भरपूरसा वर्ग आहे की त्यांच्या आयुष्यामध्ये गुरुच नाहीये किंवा अध्यात्म नाहीये. तर आज एकतीस डिसेंबर आहे, उद्या एक जानेवारी आहे. तर एक जानेवारीच्या शुभ मुहूर्तावरती स्वामींचं गुरुपद घ्या, दत्तगुरूंचं घ्या, महालक्ष्मी, तुळजाभवानी, ज्या देवाला तुम्ही मानता किंवा ज्यांच्यावरती श्रद्धा आहे अगदी त्यांचं गुरुपद तुम्ही घेऊन नवीन वर्षावरती तुमची छान प्रगती व्हावी, नवीन वर्षावरती तुमच्या आयुष्यामध्ये धन, दौलत, वैभव, ऐश्वर मिळावं म्हणून भरपूर ताई प्रयत्न करतात. आणि हो, नवीन वर्षावरती उद्या धनलक्ष्मीच कुंचन सेवा करायला विसरू नका, कारण उद्या नवीन वर्ष आहे आणि वार जरी बुधवार असला तर नवीन वर्षाची सुरुवात ही लक्ष्मीच्या आणि स्वामींच्या पूजेने झाली पाहिजे. त्यामुळे प्रत्येकाने घरामध्ये तुपाचा दिवा, धनलक्ष्मी कुंचन सेवा आणि सुगंधी अत्तर, सुगंधी गुलाब अगरबत्ती असं सुगंधी घर करा, कारण पूर्ण वर्षभर ती पॉझिटिव्ह एनर्जी, ती सकारात्मकता तुमच्या आयुष्यामध्ये टिकेल. आणि संकल्प करा एखाद्या चांगल्या गोष्टीचा आणि खूप छान असं तुम्हाला नवीन वर्ष जावं ही स्वामींचरणी, माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. तर बघा, पूजा साहित्य जे आहे ते भरपूर आपल्याकडे आहे, तर तुम्हाला आता व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल आणि त्याचे व्हिडिओ सुद्धा मी चॅनलवरती टाकलेले आहे. स्वामी मूर्ती आर्ट हे चॅनलला नक्की व्हिजिट करा. त्याचबरोबर swamimay life shital ह्याच्यावरती व्हिडिओ आहे, त्याला सुद्धा सबस्क्राईब करा. त्याचबरोबर स्वामी मूर्ती आर्ट डॉट कॉम ही आपली ई कॉमर्स वेबसाईट आहे. स्वामी मूर्ती आर्ट आपलं इन्स्टाला पेज आहे, त्याला पण फॉलो करा. तर चला तुम्हाला पूजा साहित्य दाखवू. आपल्याकडे गाय वासराची मूर्ती आहे सुंदर अशी पितळेमध्ये. त्याचबरोबर बघू शकता ही गाय वासराची जी मूर्ती तुम्ही बघताय ह्याचं मटेरियल आहे ते मार्बलचं आहे आणि वर गोल्ड कोटिंग आहे. त्याच बघू शकता टू टोन मध्ये सुद्धा आपल्याकडे ही गाय वासरू आहे बरं का, गोल्डन सिल्वर अशा दोन्ही टोनिंग मध्ये आहे. त्यासोबत तुम्ही बघू शकता सुंदर अशी बघा व्हाईट कलर, अगदी पांढरी शुभ्र गाय सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर कुबेर देवता तुमच्या कपाटा असणं खूप महत्वाचं आहे. उत्तर दिशेला तोंड करून कुबेर देवतांची मूर्ती ठेवायची आहे. त्याचबरोबर बघू शकता गोल्डन मध्ये पण आहे, सिल्वर गोल्डन दोन्ही कोटिंग मध्ये कुबेर भगवान आहेत. त्याचबरोबर बघू शकता गोल्डन सिल्वर कोटिंग मध्ये आहे, मार्बलचं मटेरियल आहे. त्याचबरोबर बघू शकता कमळात बसलेली लक्ष्मी माता. आणि ज्या ताई जानेवारीच्या शुभ मुहूर्तावरती पूजा साहित्य खरेदी करणार त्यांना सगळ्यांना विधिवत पूजा करून पूजा साहित्य मिळणार आहे. कुंचन सेवा सुद्धा उद्याच्या शुभ मुहूर्तावरती करणार आहे. त्याचबरोबर बघू शकता सुंदर अशी बघा ही सुद्धा मूर्ती आहे स्वामींची पाच इंच.
आशीर्वाद मुद्रेमध्ये तुम्ही तुमच्या कारमध्ये, गाडीमध्ये तुम्ही ठेवू शकता किंवा घरामध्ये सुद्धा. त्याच्यामध्ये बघा सेम तीन इंचाची मूर्ती आहे स्वामींची आणि कलर बघू शकता खूप सुंदर, म्हणजे आशीर्वाद मुद्रेमध्ये बघा स्वामींच्या अशा सुंदरशा मूर्ती आहेत. सुंदर अशी बघा अन्नपूर्णा आणि खूप कोरीव रेखीव आहे बरं का, हे बघू शकता. तर ही मार्बलमध्ये आहे आणि ह्याच्यावरती गोल्डन कोटिंग आहे, ह्याच्यावरती सिल्वर कोटिंगची सुद्धा तुम्हाला अन्नपूर्णा आपल्याकडे बघायला मिळेल. सुंदर अशी अन्नपूर्णा. त्याच बरोबर शकता स्वामींची तीन इंच मूर्ती आहे, खूप सुंदर आणि छान क्वालिटी आहे. तर तीन इंचामध्ये आता जे बघितलं त्याचा कलर वेगळा आहे, ह्याचा वेगळा आहे, तुम्ही बघू शकता. आणि स्वामींची पाच इंच कारमध्ये, गाडीमध्ये, अगदी घरामध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता स्वामींची पाच इंच मूर्ती. त्याचबरोबर बघू शकता लक्ष्मीची पावलं, हे बघा लक्ष्मीची सुंदर अशी बघा पावलं आपल्याकडे उपलब्ध आहेत. भरपूर ताईंनी घेतले. तर लक्ष्मीची मूर्ती आहे त्याचं एक जानेवारीसाठी भरपूर ताईंचं बुकिंग चालू आहे बरं का. हे बघा लक्ष्मीची पावलं आणि लक्ष्मीची कमळ आसनावरती विराजमान असणारी मूर्ती, ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्यात बघा विष्णू लक्ष्मी क्रिस्टल किंवा ह्याला विष्णू लक्ष्मी आसन यंत्र सुद्धा म्हणतात, कारण हे भरपूर ताईंनी मागवलंय आपल्याकडं. तरी ऑनलाईनची किंमत जास्त असल्यामुळे भरपूर ताईंची एक रिक्वायरमेंट होती की शीतलताई तुमच्याकडेच असेल तर द्या आणि पूजाविधी करून द्या, तर हे सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याचबरोबर बघू शकता विष्णूंची मूर्ती सिल्वर कोटिंगमध्ये बघू शकता किती कोरीव आहे आणि मटेरियल जे आहे ते मार्बलचं आहे. विष्णूंची सुद्धा सेवा केलेली चांगली असते, कारण आपल्या घरामध्ये बघा विष्णू लक्ष्मींची सेवा होत असेल तर पती पत्नींचे नातेसंबंध चांगले राहतात आणि सगळ्या देवाची सेवा करून शेवटी विष्णूंनाच पोचते. त्यामुळे विष्णू लक्ष्मी सेवा आपल्या नित्यसेवेमध्ये व्हायलाच पाहिजे. त्याच बघू शकता अशी स्वामींची मूर्ती आहे. त्याचबरोबर तर स्वामींची बघा पाच इंच मूर्ती सुद्धा आहे, जी की पितळेमध्ये आहे. भरपूर ताईंनी आमच्याकडे स्वामींची ही पाच इंच मूर्ती घेतलेली आहे, प्युअर पितळेमध्ये बघू शकता. पादुका आणि पितळेची आणि कमंडूल असणारी पाच इंच मूर्ती स्वामी समर्थ महाराजांची. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप मेसेज करा. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. कारण हा शंख जो आहे तो तुम्ही तुमच्या घरा देवघरामध्ये, गणपती पण आहे ह्याच्यावरती, तर सिल्वर कोटिंग आहे ह्याच्यावरती, तर मार्बलचा शंख आहे बरं का. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. तर सुंदर असं बघा आपल्याकडला हा शंख आहे, ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. तुम्ही शोसाठी हॉलमध्ये वगैरे ठेवू शकता, एखाद्याला गिफ्ट देण्यासाठी हा मार्बलचा आणि सिल्वर कोटिंगचा हा बेस्ट ऑप्शन आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी उत्तम आहे, जाड आहे, तर बघू शकता फिनिशिंग वगैरे खूप सुंदर आहे. तर हे बघा मार्बलमध्ये शंख चक्र नाम, हे बघू शकता मार्बलमध्ये आणि सिल्वर कोटिंग आणि गोल्ड कोटिंग म्हणजे टू टोनमध्ये बघा हे शंखचक्र आहे. तुम्ही एखाद्याला गिफ्ट भेट देण्यासाठी सुद्धा खूप बेस्ट ऑप्शन आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. त्याचमध्ये हा सुद्धा आहे शंखचक्र नाम, तुम्ही बघू शकता शंख चक्र आणि तिलक, भगवान व्यंकटेश्वर बालाजींचा तिलक म्हणजे नाम, हे सिल्वर कोटिंगमध्ये हे सुद्धा आपल्याकडे मिळेल. जे हवं त्यासाठी मेसेज करा. त्याच्यामध्ये बघा हा सुंदर अशी आपल्याकडे आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये स्वामी यांची सुद्धा मूर्ती आहे.
स्वामींची सुद्धा बघा सात इंच मूर्ती आहे आपल्याकडं, आदिमाया आदिशक्ती. स्वामींची बघा सुंदर अशी बघा ही सात इंच मूर्ती आहे आपल्याकडे उपलब्ध. बऱ्याच ताईंना हवी आहे तर ही सात इंचाची स्वामींची मूर्ती आहे. तर बघू शकता छान असे मोदकवाले गणपती बाप्पा आहेत. बऱ्याचशाच ताईंनी हे ऑर्डर केलेले आहेत आपल्याकडं. तर सुंदर असा बघा मोदक असणारा गणपती तुम्ही बघू शकता. खूप सुंदर आणि चांगल्या क्वालिटीचा मोदकवाला बाप्पा आहे. त्याच्यामध्ये बघा उल्लू सुद्धा आहे माता लक्ष्मीच्या सेवेसाठी. त्याच्यामध्ये कृष्णाज हँड आहे, त्याचबरोबर लड्डू गोपाल जे आहे सुंदर असे बघू शकता. तर असं हे आपल्याकडे पूजा साहित्य आहे. त्याचबरोबर व्यंकटेश्वर बालाजी भगवानांची मूर्ती आहे, ही सुद्धा एक व्यंकटेश्वर बा-, बालाजी भगवानांची मूर्ती आहे, सरस्वती मातेची आहे, लक्ष्मी आहे. तर सगळ्या अशा मूर्त्या आपल्याकडं मिळतात. म्हणजे मार्बलमध्ये आणि सिल्वर गोल्डन कोटिंगमध्ये ह्या मूर्ती आहेत. मार्च महिन्यासाठी बघा ह्या साड्या सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत, तुम्ही बघू शकता. मार्च महिन्यासाठी साड्या हे बघा अशा साड्या सुद्धा सुंदर आपल्याकडे मिळतात. त्याचबरोबर बघू शकता सुंदर असे बघा आपल्याकडं देवी देवतांच्या मूर्त्या. हळदी कुंकू वाण जे आहे ते अगदी बघा आपल्याकडं चौदा रुपयापासून सुरुवात होते. तर ही वाण जी आहे त्याची पासष्ट रुपये ह्याची किंमत आहे. अगदी चौदा रुपयापासून आपल्याला हळदी कुंकवाचं वाण आहे. जे हवं त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी खूप उत्तम आहे. त्याचबरोबर बघू शकता हे सुद्धा वाण आहे कृष्णाचे हँड बासरी आणि इथं हळदी कुंकू करंडे आहे. तर ह्याची किंमत आहे फक्त पंचावन्न रुपये. जे हवं त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करू शकता. त्याचबरोबर बघू शकता सुंदर असे हळदी कुंकवाचे वाण आहेत. तर बघा असे सुंदर असे हळदी कुंकवाचे वाण सुद्धा आहेत. अगदी चौदा रुपयापासून सुरुवात आहे. जे हवं ते तुम्ही खरेदी करू शकता. त्याचबरोबर आपल्याकडे ह्या धूपस्टिक आहेत, परफ्यूम आहे, त्यासोबत बघा केसर चंदन आहे, त्याचबरोबर मोगरा आहे. सगळ्या धूपस्टिक आणि धूपकोन आपल्याकडे मिळतात. गुलाबाचे म्हणजे हळदी कुंकू वाणासाठी सुद्धा बघा हे आपल्याकडे बेस्ट ऑप्शन आहे धूपकोनचा. त्याचबरोबर बघा भीमसेन कापूर पन्नास ग्रॅम, शंभर ग्रॅम आणि अडीचशे ग्रॅम सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला भीमसेन शुद्ध कापूर मिळेल. कारण ह्या कापराच्या हवनाने आपल्या घरामधली निगेटिव्हिटी दूर होते. तर शुद्ध भीमसेन कापूर सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर शकता गुलाबजल, पवित्र जल आणि गोमूत्र. आता गोमूत्र हळदीचं लिंपण करतो उंबऱ्याला तेव्हा लागतं आपल्याला, त्याच्यामध्ये टाकण्यासाठी गुलाबजल सुद्धा लागतं. त्याचबरोबर बघू शकता त्याच्यामध्ये पवित्र जल सुद्धा आपल्याला लागतं. तर बघू शकता पवित्र जल सुद्धा आहे, त्याचं गुलाबजल आहे. देवी देवतांना स्वच्छ करण्यासाठी चंदन पावडर बऱ्याचशाच ताई मागतात, देवी देवतांना स्वच्छ करण्यासाठी चंदन पावडर सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर बघू शकता गुलाबाची धूपस्टिक आहे, चाफ्याची धूपस्टिक आहे. त्याचबरोबर केसर हिना, जसे तुम्ही अगरबत्तीच्या ताई वापरत नाहीत, केसर हिना धूपस्टिक आहे. त्याच्यामध्ये बघू शकता भीमसेनची सुद्धा धूपस्टिक आहे. त्याचबरोबर बघू शकता तुम्ही सुंदर असं बघा आपल्याकडे नक्षत्रम केवढा आहे, चाफा सुद्धा आहे धूपस्टिकमध्ये आणि रोजवूड दोन्ही प्रकारचे तिन्ही चार सगळे जे अगरबत्ती आहेत त्याच्यामध्ये सगळे धूपस्टिक सुद्धा आहेत. त्याचबरोबर बघा स्वामींना जो मी लावते अष्टगंध तोही बघू शकता केशर चंदन अष्टगंध आहे. त्याचबरोबर स्वामीगंध सुद्धा आहे. त्याचबरोबर बघू शकता तुम्ही अगरबत्तीचं स्टँड सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर पाच इंच मूर्तीसाठी स्वामींच्या फेटा आहे. वेदा वेदाचा धूपकप आहे आपल्याकडे. हे बघा वेदा गोवेद सगळे धूपकप सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. भरपूर क्वांटिटीमध्ये तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी मिळतील. तर चंदन पावडरने देवी देवतांच्या मूर्त्या स्वच्छ होतात, नव्यासारखा ह्याचा सुगंध येतो. त्याचबरोबर बघू शकता स्वामींचा मुकुट ज्यांनी अकरा इंच मूर्ती घेतलेली आहे त्या ताईंसाठी बघा स्वामींचा सुंदर असा मुकुट आपल्याकडे अवेलेबल आहे. बघा अकरा इंच मूर्तीसाठी सुंदर असा स्वामींचा मुकुट. तर मुकुटसोबत काय काय येणार, तर मुकुटसोबत तुम्हाला कानातले मिळणार, स्वामींना हार मिळणार. तर ह्याला तुम्ही गाठवून घ्यायचं आहे, कारण गाठवण्यावर ज्या सोनारच्या बाहेर मावशी वगैरे काकू बसतात त्यांच्याकडून तुम्ही गाठवून घेऊ शकता. तर हा स्वामींचा एक फूट मूर्तीचा सुंदर असा बघा हा मुकुट आहे आणि त्याच्यासोबत कानातले. त्यात बघू शकता सगळ्या प्रकारचे अत्तर, केवढा अत्तर हा भगवान विष्णूंना प्रिय आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता मारवा अत्तर माता लक्ष्मीला प्रिय आहे. तर बघू शकता चाफा, ज्यांना चाफ्याचं फुल मिळत नाही पण चाफ्याचा सुगंध आवडतो तर असं चाफा अत्तर सुद्धा आहे. कस्तुरी, कस्तुरीचं सुद्धा अत्तर आहे, माता लक्ष्मीला प्रिय असणार. चंदन अत्तर सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. मोगरा अत्तर सुद्धा आहे. गुलाबाचं अत्तर सुद्धा आपल्याकडे मिळतं, माता लक्ष्मीला प्रिय. एक जानेवारीच्या शुभ मुहूर्तावरती माता लक्ष्मीच्या पाच गोष्टी तरी खरेदी करा, कारण कसं आहे माता लक्ष्मीला प्रिय असणारं गुलाब, रोज अगरबत्ती, त्यासोबत तुम्ही माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या कवड्या ज्यांच्याकडे नसतील त्यांनी, पण माता लक्ष्मीची रत्न नवीन वर्षावरती खरेदी केल्याने आपल्या घरामध्ये वर्षभर बरकत आणि धनाचा वर्षाव होतो. त्याच बघू शकता स्वामींचे उलनचे वस्त्र, पाच इंच स्वामींचे उलनचे वस्त्र सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. भरपूर ताईंनी घेत. पाच इंच स्वामींचे बघा उलनचे वस्त्र आहेत. तर बऱ्याच ताईंना गुलाब अगरबत्ती हवी आहे. माता लक्ष्मीच्या सेवेसाठी बघा ही गुलाब अगरबत्ती आपल्याकडे मिळते. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. हे बघा पाच इंच स्वामींचे वस्त्र उलनमध्ये, ह्याच्यामध्ये कलर आहेत बरं का. व्हॉट्सअप मेसेज करा. पाच इंच मूर्तीचे स्वामींचे उलनचे वस्त्र, आता थंडीचे दिवस आहेत तर स्वामींना उलनची टोपी शॉल तुम्ही घालू शकता सुंदर अशी. रोजवूड अगरबत्ती नवीन वर्षावरती बघा माता लक्ष्मीचं कुंचन बऱ्याच ताईंना मी पूजाविधी करून देणार आहे. रोजवूड अगरबत्ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तीन इंच वस्त्र सुद्धा आहेत बरं का स्वामींची, जी छोटी मूर्ती आहे अडीच इंच तीन इंच अगदी अंगठ्या एवढी, त्या मूर्तीसाठी बघा ह्या शॉल पण आहेत आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला टोप्या सुद्धा मिळतील. ज्या ताईंना हवे त्यांनी मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता हा गुलाबाचा आपल्याकडे धूपकप आहे, हे बघू शकता सुंदर असा गुलाबाचा धूपकप आहे. त्याचबरोबर बघू शकता सुंदर असा मोगऱ्याचा सुद्धा धूपकप आहे. ज्या ताईंना गुलाब मोगरा हवा आहे माता लक्ष्मीला प्रिय, त्यांनी लवकर मेसेज करा, कारण ह्याचा सुगंध खूप छान आहे. मी रोज सेवेमध्ये लावते. तर गुलाबाचा पण धूपकोन आहे. हळदी कुंकू वाणासाठी सुद्धा हा बेस्ट ऑप्शन आहे. त्याचबरोबर बघा शिवमुद्रा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. सरस्वतीची बघा मॅग्नेट सुद्धा आहे फ्रीजसाठी. त्यासोबत तुम्ही बघू शकता ग्रीन कलरमध्ये आहे स्वामींचे पाच इंच फेटे आणि हे सगळे धूपकोन आहे, तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर मनी मॅग्नेट पॅरेट जे मी ब्रासलेट घातलेलं आहे, हे ब्रासलेट बघा भरपूर ताईंनी ऑनलाईन खरेदी केलेलं आहे. तर हे एकोणीसशे पन्नास रुपयाला बऱ्याचशाच ताईंना हे पडलंय, पण आपल्याला नऊशे पन्नासमध्ये हे मिळतं. मनी मॅग्नेट ब्रासलेट जे मी माझ्या हातामध्ये धारण केलेलं आहे. निगेटिव्हिटी, वाईट शक्ती किंवा आपल्या आयुष्यामध्ये आर्थिक जर हानी होत असेल, आपल्या आयुष्यामध्ये सक्सेस होत नसेल तर हा मनी मॅग्नेट ब्रासलेट आहे पॅरेटचा. एकूण ह्याच्यामध्ये आठ स्टोन आहे, तुम्ही घालू शकता तुमच्या चांगल्या हेल्थसाठी, पॉझिटिव्ह राहण्यासाठी, सकारात्मक. तरी आपल्याला मनी मॅग्नेट ब्रासलेट सुद्धा आहे. लक्ष्मीची पावलं सुद्धा आहेत बरं काही वुडनमध्ये, ज्या ताईंना हवे त्यांनी मेसेज करा. त्यासोबत बघा सप्तपदी सुपारी बऱ्याचशाच ताई घेतात, मोती आहे त्याला देवघरामध्ये ठेवण्यासाठी सप्तपदी सुपारी सुद्धा उपलब्ध आहे. त्याचबरोबर लाकडी धूपदाणी आपल्याकडे उपलब्ध आहे, सुंदर आणि छान क्वालिटीची लाकडी धूपदाणी. हे श्रीयंत्र आहे एका ताईंचं ऑर्डरचं तर पॅक केलेलं आहे. मराठी कालनिर्णय तुम्ही बघू शकता, मराठी कॅलेंडर सुद्धा नवीन वर्षावरती तुम्ही खरेदी करू शकता. त्यासोबत बघू शकता सुंदर अशी गाय वासरू आहे आपल्याकडं, खूप छान क्वालिटीची आहे.
त्याचबरोबर अन्न हे पूर्ण ब्रह्म अशी पाटी सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. आता जो रुद्राक्ष आहे आपल्याकडे, हा रुद्राक्ष अडीच हजाराला तुम्हाला मार्केटमध्ये मिळतो. गणेश रुद्राक्ष आपल्या मुलांच्या चांगल्या अभ्यासासाठी त्यांनी धारण केलेलं चांगलं. त्याची पूजा करायची आपल्या देवघरामध्ये, हळदी कुंकू व्हायची, अक्षदावरती ठेवायचा आणि मग आपल्या मुलांच्या गळ्यामध्ये तो घालायचा. तर हा रुद्राक्ष आहे तो गणेश रुद्राक्ष आहे. मुलांच्या चांगल्या आपल्या अभ्यासासाठी किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये एकाग्रता व्हावी म्हणून हा रुद्राक्ष मुलांनी आपल्या मुलांनी धारण केला तर चालतो. तर नॅचरल गणेश रुद्राक्ष आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडे नवीन वर्षावरती भरपूर ताईंचं बुकिंग आहे. धनवर्षा सिद्ध नोट, हे बघा नवीन वर्षावरती तुमच्या कपाटामध्ये कॅश बॉक्समध्ये तुम्हाला ठेवायची आहे. तरी धनवर्षा सिद्ध नोट आहे. उद्या एक जानेवारीला हिची विधिवत पूजा होईल. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. धनवर्षा आपल्याकडली एक हजार नोट आहे ही तुमच्या कपाटामध्ये शुक्रवारच्या दिवशी पूजा करून तुम्हाला कपाटामध्ये ती ठेवायची आहे, उत्तर दिशेला तोंड करून. तर व्यवसायामध्ये सुद्धा तुम्ही उत्तर दिशेला तोंड करून अगदी भिंतीला सुद्धा लावू शकता नवीन वर्षावरती. तर कुबेर भगवान माता लक्ष्मी आहे, ह्याच्यावरती बघा पाठीमागं श्रीयंत्र आहे, वास्तुदोष निवारण सुदर्शन यंत्र आहे आणि कुबेर यंत्र. वास्तुदोष निवारण सुद्धा ह्या सिद्ध नोटेने होतं बरं का. तर ह्याची किंमत आहे ती दोनशे वीस रुपये आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. एक जानेवारी नंतर बऱ्याचशाच गोष्टीची प्राइस वीस तीस रुपयाने वाढणार आहे, तर आजच्याच खरेदी करा. खूप छान असं बघा ही सिद्ध नोट आहे. चांदीमध्ये वगैरे वाढ होते बरं का. तर बघा ताईंच्या ऑर्डरचे दिवे आहेत. तर बघू शकता हा कामाक्षी दीप आहे, कारण विधिवत पूजा करून आम्ही पॅकिंग करत असतो. तर ताईंनी हा बघा नागपूरच्या कामाक्षी दीप आपल्याकडे ऑर्डर केलेला आहे. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा हा कामाक्षी दीप सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. सगळ्यात छोट्या साईजचा अष्टलक्ष्मी दिवा आणि सर्वात मोठ्या साईजचा अष्टलक्ष्मी दिवा, क्वालिटी खूप सुंदर आहे, फिनिशिंग बघू शकता. आठ लक्ष्मी आहे, तुम्ही बघा खूप सुंदर अशी बघा हे अष्टलक्ष्मीचा दिवा आपल्याकडे मिळतो आणि भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहे, तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर बघू शकता धूपदाणी, बऱ्याच ताईंना धूपदाणी हवी आहे, तर ही आपल्याकडली धूपदाणी आहे सुंदर अशी, क्वालिटी खूप सुंदर आहे. जी हवी त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर पंचारती हवी आहे, देवी देवतांची आरती करण्यासाठी आपल्याकडे बघा पंचारती सुद्धा मिळते. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा, क्वालिटी उत्तम. त्याचबरोबर कुबेर लक्ष्मी दिवा, तर कुबेर लक्ष्मी दिवा सुद्धा भरपूर ताई ऑर्डर करतात, हा सुद्धा उपलब्ध आहे, लवकरात लवकर मेसेज करा. त्याचबरोबर पिवळ्या कवड्या, गोमती चक्र, ब्राऊन कवड्या, त्याचबरोबर बघू शकता कमळगट्ट्याचे मणी, लघु नारळ हे सगळं आपल्याकडे उपलब्ध आहे. लघु नारळ सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. हे बघा कुबेर दिवे बघा भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये कुबेर दिवे आहेत. त्याचबरोबर नैवेद्याच्या वाट्या सुद्धा आहेत. एक तास दहा मिनिटं चालणारे शुद्ध प्युअर गाईचे तुपाचे दिवे भरपूर ताईंनी ऑर्डर केलेले आहे. नवीन वर्षावरती भरपूर ताई तुपाचे दिवे पंत्या घरामध्ये लावणार आहेत. तर हा एक तास दहा मिनिटं चालणारा पन्नास वातींचा डब्बा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. बघा मनी मॅग्नेट पॅरेटची ब्रासलेट बघा भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहेत. त्याचबरोबर बघा सेट्रीनची माळ, जी सेट्रीनची माळ मी काल सांगितली ती सेट्रीनची माळ, सेवन चक्र ब्रासलेट सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे, बघू शकता.
सेट्रिनची माळ सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे आणि सर्टिफिकेट सोबत आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघू शकता झिबो कॉईन, रोज कॉईन जे आहेत ते सर्टिफिकेट सोबत आहेत. हे बघा, झिबो कॉईन, रोज कॉईन जे आहेत ते सर्टिफिकेट सोबत आहेत. ज्या ताईंना हवे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे. त्याचबरोबर बघा आपल्याकडला झिबो कॉईन, रोज कॉईन बघितला, हा सुद्धा सर्टिफिकेट सोबत तुम्हाला मिळणार आहे. भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये आहे. त्याचबरोबर स्वामींना आईच रूप देण्यासाठी किंवा मार्शेटसाठी भरपूर ताईंनी आमच्याकडे असे अलंकार ऑर्डर केले होते. तर नथसुद्धा आहे, तुम्ही बघू शकता सुंदर अशा बघा मोराच्या सुद्धा नथ आहेत आणि खूप छान क्वालिटीच्या नथसुद्धा आमच्याकडे उपलब्ध आहेत. फेटेसुद्धा स्वामींचे उपलब्ध आहेत. नथ खूप छान क्वालिटीचे आहे. हे बघा नथ भरपूर दोन तीन प्रकारामध्ये नथ आहे. फक्त शंभर रुपयाला तुम्हाला नथ मिळते. त्याचबरोबर बघू शकता कासव डिश भरपूर क्वांटिटीमध्ये आपल्याकडे कासव डिश आहे. त्याचबरोबर मोराचा दिवा आहे, धूपदाणी आहे. त्याचबरोबर बघू शकता गळती आणि हा दिवा सुद्धा खूप सुंदर आहे बरं का मोराचा. हे बघा खूप सुंदर असा बघा मोराचा दिवा आहे. हे बघा हा दिवा एक आहे आणि श्री प्रभू रामांची आपल्याकडे मूर्ती उपलब्ध आहे. त्याचबरोबर बघू शकता कुबेर दिवे भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये हे कुबेर दिवे आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्याचबरोबर बघा शंखचक्र दिवे सुद्धा अवेलेबल आहेत. अखंड दिवा दोन्ही क्वालिटीमध्ये आहे. तर हा बघा सर्वात मोठा साईजचा अखंड दिवा आणि हा सुद्धा त्याच्यापेक्षा मोठा. क्वालिटी उत्तम आहे अखंड दिव्याची. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघू शकता हे पाट आहेत आपल्याकडले, ओमचा आहे, पूजाविधी करून ठेवलेला आहे ताईंच्या ऑर्डरचा. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडे एक रांगोळीचा सुद्धा पाट आहे. बघा रांगोळीचा सुद्धा पाट आहे आणि हा पाट सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. जो पाट हवा त्यासाठी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. देवी देवतांना अभिषेक किंवा त्यांच्या मूर्ती ठेवण्यासाठी मेटलचा पाट आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर सुंदर असा बघा अखंड दिवा आपल्याकडे उपलब्ध आहे. खूप छान क्वालिटीचा आहे, छोट्या साईजमध्ये हा एक दिवा आहे आपल्याकडे उपलब्ध. उतरंड सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे आणि ही सिट्रीनची माळ आहे, ज्याच्यामुळे बघा आपली मानसिकता सुधारते, नकारात्मकता दूर होते आणि दिवसभर आपल्याला पॉझिटिव्ह सकारात्मक वाटतं. वाईट शक्ती निगेटिव्हिटीपासून दूर ठेवतं, आपल्याला पॉझिटिव्ह करतं आणि समोरच्या व्यक्तीलाही पॉझिटिव्ह करतं. मानसिकता जी बिघडली आहे व्यवसायामध्ये सुद्धा ह्याचा चांगला रिझल्ट आहे आणि मुलांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी सुद्धा खूप चांगलं काम करते. ह्याचे खूप चांगले बेनिफिट आहेत, त्यामुळे तुम्ही हे घेऊ शकता. त्याचबरोबर बघा हा आपल्याकडला आता दाखवलेला रोज कॉईन आहे आणि हे मनी मॅग्नेट पॅरेटचं ब्रासलेट आहे. तर असं हे पूजा साहित्य आहे. त्याचबरोबर लोटी भांडं म्हणजे देवी देवतांना पाणी ठेवण्यासाठी बघा आपल्याकडं पितळेचं लोटी भांडं मिळतं. हे बघा तांब्यानी वाटी, सुंदर अशी बघा तांब्या वाटी आपल्याकडं पितळेची अवेलेबल आहे. त्याचबरोबर बघू शकता प्युअर शुद्ध हळद आणि हळदीपासून बनलेलं कुंकू सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. देवी देवतांना लावण्यासाठी किंवा तुमच्या उमऱ्याचं हळदीचं लिंपण करण्यासाठी सुद्धा खूप सुंदर आहे. त्याचबरोबर बघू शकता तुम्ही शंखचक्र दिवे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत.
हे बघा शंखचक्र दिवे, तर ह्याची जोडी सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर असे बघा हे शंखचक्र दिवे आहेत, क्वालिटी खूप उत्तम आहे. त्याचबरोबर स्वामींचा त्रिशूळ, बऱ्याचशाच ताईंना स्वामींना त्रिशूळ हवा आहे, तो उपलब्ध आहे. तुपाची दिवे लावण्यासाठी निरांजन आपल्याकडे उपलब्ध आहे. छोटे कुबेर भगवान उत्तर दिशेला तोंड करून नवीन वर्षावरती तुम्ही ठेवा. त्याचबरोबर बघा कुबेर भगवानांच्या मूर्त्या तीन ह्याच्यामध्ये उपलब्ध आहेत. जी हवी त्याचा स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. साईज बघू शकता, सर्वात मोठी कुबेर भगवानांची ही मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याच्यानंतर हे दोन नंबरचे आहे आणि ही तीन नंबरचे आहे. मेसेज करताना एक दोन एक दोन तीन तीन नंबरच्या मूर्ती आहेत. त्यासोबत बघू शकता छोटेसे गजांत लक्ष्मी जे की नेहा ताईंच्या ऑर्डरचे आहेत. तर हे बघा छोटेसे गजांत लक्ष्मी सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्यांना हवे त्यांनी मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता सुंदर अशी बघा ही पिंड आहे आणि वाटी सुद्धा आहे नैवेद्यासाठी. हळदी कुंकवाचे करंडे आहेत सुंदर असे, बघा हळदी कुंकू करंडे सुंदर असे आहेत आपल्याकडं. त्याचबरोबर बघा सिल्वर कोटिंगमध्ये हळदी कुंकू कुरण करंडे आहेत, पंचपाळ म्हणतो, हे सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळेल मोराचं. जे हवं त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याच बघा तुळजाभवानी मातेच्या मूर्त्या, ज्यांचं कुलदैवत तुळजाभवानी माता आहे त्यांनी नक्की ऑर्डर करा. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची तुळजाभवानी मातेची मूर्ती अगदी भरीव रेखीव आहे. तर भरपूर आहे त्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही. हे बघा लोटी भांडं आहे, भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये आहेत आपल्याकडं. त्यासोबत बघू शकता गजांत लक्ष्मी आहेत, बाप्पाची मूर्ती आहे. त्याचबरोबर काळूबाईची सुद्धा आपल्याकडे मूर्ती आहे. बघा काळूबाईची सुद्धा मूर्ती आहे. धनाचा ल वर्षाव करणारा लक्ष्मी माता सुद्धा आहे, कलश घेतलेली अन्नपूर्णा माता मूर्ती. गणपती बाप्पा, हे बघा सुंदर असे गणपती बाप्पा. ज्या ताईंना गणपती बाप्पा हवे नवीन वर्षावरती त्यांनी नक्की ऑर्डर करा. विधिवत पूजा करून आम्ही ठेवतो, कारण ऑर्डर असतात, जशी ऑर्डर पॅक होईल तसं घेतात, कारण पूजाविधी केल्याशिवाय आपण देत नाही. त्याचबरोबर बघू शकता सुंदर अशी बघा ही गणपती बाप्पाची सुद्धा मूर्ती आहे, कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता, गणपती बाप्पाशिवाय आपल्या देवघरातली कोणतीही सेवा देवी देवता स्वीकारत नाहीत. तर बघा सुंदर अशी कमळातील लक्ष्मी सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर तुळशी वृंदावन दिवा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे, तुम्ही बघू शकता खूप सुंदर क्वालिटीचा. त्याचबरोबर आपल्याकडं श हा जो दिवा आहे तो ताईंचा ऑर्डरचा आहे, स्वस्तिक दिवा. कारण स्वस्तिक आपल्या हिंदू धर्मामध्ये स्वस्तिकाशिवाय शुभ कार्याचा शुभारंभ होत नाही, त्यामुळे हा स्वस्तिक दिवा सुद्धा आपल्याकडे मिळतो. कुबेर भगवानाच्या मूर्त्या बरं का भरपूर क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहे, तुम्ही बघू शकता. त्रिपुरा सुंदरी, भरपूर ताईंचं त्रिपुरा सुंदरी माते सुद्धा बुकिंग चालू आहे. हे सुंदर असे दिवे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. जे हवं त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. सगळे देवी देवतांचे दे तुम्हाला मूर्त्या, पूजा साहित्य, वस्त्र सुद्धा मिळतील. हा सुद्धा एक सुंदर दिवा आहे. कोण आहे हो काकू? कस्टमर आले. सुंदर असं बघा हा दिवा आहे जो कमळाचा आहे, क्वालिटी खूप उत्तम आहे, तुम्ही बघू शकता. आणि खूप सुंदर छान क्वालिटीचा हा दिवा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघू शकता मनी मॅग्नेट पॅरेटची फ्रेम सगळ्यांना विधिवत पूजा करून मिळते. तर बऱ्याच ताईंचं मत असतं की ताई पूजा झाली नाही, कधी कधी हळदी कुंकू जातं कुरिअरमध्ये, तर ही गायत्री मंत्राची फ्रेम आहे आपल्याकडे मनी मॅग्नेट सोबत. कारण पॅरेट म्हणजे पैसा आकर्षित करणारा दगड आणि त्याच्यामध्ये गायत्री मंत्र व्यवसाय उद्योगामध्ये सुद्धा लावू शकता. तर दोन्ही ह्याच्यामध्ये आपल्याला मनी मॅग्नेट पॅरेटची फ्रेम मिळते, बघू शकता. खूप सुंदर अशी मनी मॅग्नेट पॅरेटची फ्रेम आहे.
त्याचबरोबर बघू शकता धनाचा वर्षाव करणारा माता लक्ष्मीचा फोटो पण आपल्याकडं उपलब्ध आहे. भरपूर ताईंनी घेतलेला आहे धनाचा वर्षाव करणारा माता लक्ष्मीचा फोटो कुंचन सेवेसाठी, व्यवसायासाठी खूप शुभ मानलं जातं. हा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तुळजाभवानी मातेचा मुकुट सुद्धा भरपूर ताई घेतात. आणि रांगोळी साचा, हे बघा रांगोळी साच्याच इकडं आपल्याकडे सेक्शन आहे. तर भरपूर म्हणजे तुम्हाला जो हवा आमच्याकडून पी डी एफ पाठवली जाते, मेसेज करा, जो हवा तो अगदी तुम्हाला मिळेल. अगरबत्त्या सुद्धा तुम्हाला सगळ्या नॅचरल मिळतील, केमिकल नसणाऱ्या, गुलाब, रुद्राक्ष, रोजवूड, त्याचबरोबर श्रीगंध, केसर हिना, त्याचबरोबर बघा भरपूरशा अगरबत्त्या, मोगरा वगैरे ज्या ताईंना ज्या हव्या त्या मिळतील. असं हे पूजा साहित्य आपल्याकडे मिळतं. तुम्ही शॉपला व्हिजिट सुद्धा करू शकता. तर उतरण जी आहे ती सुद्धा अवेलेबल आहे आणि लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. तर सुंदर असे बघा देवी देवतांच्या मूर्त्या तुम्ही व्हिजिट करून सुद्धा खरेदी करू शकता. तुमचाच व्हिडिओ घेणार तुम्ही आता पूजा साहित्य परत दुसऱ्यांदा खरेदी करायला आले ना, पण तुमचे ना सगळे बघतात व्हिडिओ. तर बघा ताई आल्यात दुसऱ्यांदा आले शॉपिंग करायला. तर ही बघा दीदी किती छान आहे बघा, स्वामींची आवडते आणि ह्या काकू पण स्वामींची आवडते आहेत. तर सुंदर असं पूजा साहित्य खरेदी करायला सगळ्यांची चालू आहे. जग स्टॉक तुमचा खूप स्टॉक येतो आणि खूप जातो.
मेसेज केला होता मी.
तर चिंचवड पुण्यामध्ये शॉप आहे, सर्व ताई व्हिजिट करतायत. तुम्ही सुद्धा शॉपला व्हिजिट करून पूजा साहित्य खरेदी करू शकता.